मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य साधत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मुंबईत अभिजात पुस्तक प्रदर्शन दोन हजार पंचवीस कार्यक्रम आयोजित केला. या पुस्तक प्रदर्शनाच्या उद्घाटनानंतर सिने दिग्दर्शक Nagaraj Manjule यांनी त्यांच्या आवडीची मराठी कविता सादर केली.
अ, नमस्कार आणि आनंद वाटतोय की आपण आपल्या भाषेच्या भाषेचा गौरव करण्याच्या निमित्तानं सगळेजण इकडे जमलो आहे. पण अ, <clears throat> भाषा रोज बोलायची आणि एखाद्या दिवशी फक्त तिचा अभिमान बाळगायचा अशी गोष्ट गोष्ट नाही मला वाटतं. तर तिचा अभिमान रोज बाळगला पाहिजे आणि ती अभिमानानं बोलली पाहिजे. आणि परवा म, पुण्यात एका कार्यक्रमात आम्हाला सूत्रसंचालकानं, महेश सर होते, सगळे होते, त्यांनी विचारलं की तुला काय वाटतं भाषा किती दिवस टिकेल मराठी? तर मला जरा चिंता वाटली, हसू आलं की भाषा किती दिवस टिकेल असा प्रश्न खूप वर्षांपासून भेडसावतोय. खूप मोठमोठ्या दिग्गजांनी भाषेचे भाषेबद्दलची चिंता व्यक्त केली आणि भाषा टिकेल का नाही हा एक प्रश्न असतो. मराठीची पडझड होते असं वाटत राहतं. भाषा भाषा संपण्याचं जे काही कारण असतात, जगभरातली एखादी भाषा कुठली